आज दोन हजार चोवीस शिरूर लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीच्या माध्यमातून आपल्याशी संवाद साधण्यासाठी आपल्या गावामध्ये मी आलेलो आहे. खऱ्या अर्थानं आपल्याशी संवाद साधत असताना सुरुवात कुठून करावी? देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेली आहे. या पंच्याहत्तर वर्षाच्या कालखंडामध्ये माझ्या शेतकऱ्याचं दुःख मात्र काही कमी झालेलं नाहीये. आजही आपल्या देशामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहे. आजही बळीराजाला त्याचा बळी द्यावा लागत आहे. लोकप्रतिनिधी आपल्या स्वतःच्या स्वार्थासाठी या पक्षातून त्या पक्षामध्ये जातात, त्याबद्दल आम्हाला काही म्हणायचं नाही, परंतु खऱ्या अर्थानं जरा गोरगरीब जनतेकडे पाहत चला. आज जर आपण पाहिलं असेल, दिवस रात्र ऊन असेल, वारा असेल, पाऊस असेल, याच्यामध्ये आपला शेतकरी जो आहे तो काम करत असतो. पण ज्यावेळेस त्याचा जो माल आहे मार्केटमध्ये नेला जातो त्यावेळेस मात्र त्याचे पैसे होत नाही. नारोगाव मार्केट असेल, मंचर मार्केट असेल, अनेक मार्केटला मी जातो, मी स्वतः शेतकरी आहे. ज्यावेळेस तो शेतकरी आपला धना घेऊन जातो, मेथी घेऊन जातो, कांदा घेऊन जातो आणि अचानक बाजारभाव कोसळतात आणि ते बाजारभाव कोसळल्यानंतर त्या शेतकऱ्याचा अंतःकरण भरून येतं, डोळ्यामध्ये अश्रूचे थेंब तो जमा झालेले असतात. सोबत लहान लहान लेकरं असतात. त्या शेतकऱ्याला वाटतं दोन पैसे जर चांगले झाले असते तर माझ्या लेकरांना जाताना मी कापडे घेतले असते. हे आज आमच्या शेतकऱ्याचं दुःख आहे. या देशामध्ये तरुणांची संख्या अफाट आहे, सुशिक्षित असे तरुण आहे, परंतु त्यांच्या रोजगारासाठी मात्र कुणी बोलत नाहीये. ही खऱ्या अर्थानं फार मोठी शोकांतिका आहे. आज या देशातील तरुणांचा आत्महत्येचं प्रमाण देखील वाढलेलं आहे आणि म्हणून या सर्व गोष्टीवरती कोण बोलणार आहे? आणि म्हणून गेली दोन महिन्यापासून मी हा विचार करतोय, या राजकीय पक्षांचे मुद्दे मी पाहतोय. एक सांगतात की आमचं सरकार आल्यानंतर आम्ही यांना अटक करू आणि दुसरे म्हणतात की आमचं सरकार आल्यानंतर आम्ही यांना अटक करू. मला एवढंच सांगायचंय, माझ्या शेतकऱ्याकडे कधी तुम्ही पाहणार? अरे विधानसभा असेल, लोकसभा असेल, त्यामध्ये आम्ही तुम्हाला विश्वासाने निवडून देतो, पण खऱ्या अर्थाने लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये कशा पद्धतीने तुम्ही दंगा करता? अरे शाळेतली पोरं सुद्धा वर्गामध्ये दंगा करत नाही, अशा पद्धतीचा दंगा तुम्ही लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये करता. अरे या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेकांनी आपल्या प्राणांची आहुती दिलेली आहे, अनेकांनी हसत हसत फासावरती चढलेले. खऱ्या अर्थानं त्या महापुरुषांचं काय, त्या क्रांतिकारकांचं काय? आज या सगळ्या गोष्टींचा उद्रेक झालेला आहे. मी स्वतः शेतकरी आहे. अरे रात्रीचं तुम्ही आम्हाला पाणी देता, रात्रीच्या वेळेस ज्यावेळेस आम्ही पाणी भरायला जातो, आणि आमचं दुःख काय? पंधरा दिवसापूर्वी मी सकाळी पहाटे चार वाजता पाण्याची मोटर चालू करण्यासाठी गेलो.
हॅलो.
मला विजेचा शॉक लागला आणि विजेचा शॉक लागल्यानंतर त्यावेळेस मला माझ्या मनात विचार आला की एवढ्या रात्रीच्या माझ्या मदतीला कोण येऊ शकतं?
म्हटलं तुला चहा पाहायला नेत होतो तो नुसता एंगेज एंगेज तिकडे दाखवतो
अरे ज्यावेळेस तुम्ही रात्रीची वीज देता त्यावेळेस त्या शेतकऱ्यावरती जर संकट आलं तर त्याच्या मदतीला कोण येईल?
शिरूरला आलाय. रामकृष्ण विहार जवळ आहे.
आज बिबट्याच्या हल्ल्यामध्ये लहान लहान लेकरांचा प्राण जातोय. अरे जाऊन विचारा त्या आईला, तिचं दुःख.
हा,
त्या बिबट्याच्या हल्ल्यामध्ये तिचं लेकरू गेलं. अरे जाऊन विचारा बापाला, त्या लेकराचा ज्यावेळेस बिबटा प्राण जातो त्या लेकराचा, त्यावेळेस खऱ्या अर्थानं त्या दुःखामध्ये काय काय त्यांचं दुःख असू शकतं?
मंचरला गेला काय? बर बर, त्याला फोन करा.
अरे ज्याचं जळतं त्याला कळतं.
आलो आलो आलो.
आणि म्हणून खऱ्या अर्थानं येणाऱ्या पुढच्या कालखंडामध्ये त्यांच्या गुंडशाहीला आणि हुकुमशाहीला जुगारून मी अपक्ष म्हणून आपल्या सर्वांच्या समोर उभा आहे.
हा, ओके ओके ओके.
मी आज जरी एकटा असलो, पावसामध्ये भिजत असलो, पण एक गोष्ट सांगतो, जाणता राजा छत्रपती शिवरायांच्या जन्मभूमीतून आलेलो आहे. आणि म्हणून हे जर सांगत असतील छत्रपती शिवरायांचं नाव घेऊन आणि शेतकऱ्याचं नाव घेऊन सत्तेमध्ये येत असाल, तर एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमच्या धमन्यांमध्ये जर छत्रपती शिवरायांचं रक्त वाहत असेल तर आमच्या धमन्यांमधून छत्रपती शिवरायांचं रक्त वाहत आहे. माझी लढाई हे डॉक्टर अमोल कोल्हे किंवा शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या विरोधामध्ये नाही, या देशामध्ये असलेले जे भ्रष्ट नेते, भ्रष्ट प्रशासनामध्ये असलेले अधिकारी, त्यांच्या विरोधामध्ये माझी लढाई आहे. आणि म्हणून इथून पुढच्या कालखंडामध्ये मी शेतकऱ्यांसाठी लढेल, माझ्या तरुण बांधवांसाठी लढल्याशिवाय मी राहणार नाही. हेच या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. मी आपल्या जवळ येऊ शकत नाही कारण मी अपक्ष उमेदवार आहे. सहा दिवसापूर्वी मला निवडणुकीचं चिन्ह भेटलेलं आहे. आता उद्या हा सहावा दिवस आहे. अत्यंत कमी वेळामध्ये मी अनेक ठिकाणी जाण्याचा प्रयत्न करत आहे. त्यामुळे काही निर्बंध असल्या कारणामुळे मी काही तुमच्या जवळ येऊ शकत नाही, त्याबद्दल मला क्षमा करा. जर माझे विचार आपल्या सर्वांना पटले असतील, माईकच्या चिन्हासमोर येईल, निश्चित बटन दाबा. धन्यवाद. जय जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.